नमस्कार मित्रांनो, ऋषिकेश आणि जानकी नानांना शोधण्यासाठी घराच्या बाहेर पडलेले असतात. तर इकडे सुमित्रा फार टेन्शनमध्ये असते. तिला खरंच वाटतं की काय की आता नाना राहिलेले नाहीत, म्हणून ती होळीचे कलर घेऊन इकडे तिकडे उधळत असते आणि वेड लागल्यासारखं करत असते. हा सगळा प्रकार शर्वरी आणि सारंग बघतो. म्हणतो, अगं आई, असं काय करतेस तू? काय झालंय तरी काय तुला? ती म्हणते, आपले नाना गेलेले आहेत तरीसुद्धा तू अशी काय करतेस? होळी वगैरे काय खेळतेस? ती म्हणते, ए तुम्ही गबसा, मला शिकवण्याचा प्रयत्न करू नका. नाना गेलेले नाही आहेत. तुम्ही कशावरनं सांगत आहात की नाना गेलेत म्हणून? ते म्हणतात, अगं पोलिसांनी तर ओळख पटवून दिलेली आहे, तरीसुद्धा तू मानत कसं नाही? नाही, जोपर्यंत माझे ऋषिकेश आणि जानकी बोलत नाही तोपर्यंत मी कोणावरच विश्वास ठेवणार नाही, असे सुमित्रा म्हणते. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी यांना सयाजी सयाजी दिसतो. तर ऋषिकेश सयाजीची कॉलर पकडून त्याला खेचत खेचत आणतो आणि त्याच्या 2-3 थोबाडीत मारतो आणि म्हणतो की सयाजी विखे पाटील, आमचे नाना कुठे आहेत तेवढं सांग. आणि त्याच्या तावडीतून नानांना सोडून तो घरी घेऊन येतो. नाना घरी आलेले पाहून सुमित्रा फारच खुश होते आणि सारंगला म्हणते, बघितलंस ना, बोलत होतास ना की आपले नाना गेले आहेत, तुझा विश्वास. माझी खात्री होती की ऋषिकेश आणि जानकी नानांना घरी परत घेऊनच येणार. तर जानकी सांगते आईला की आई, ऐश्वर्याच्या वडिलांनीच नानांना किडनॅप केलेलं होतं, त्यांच्या तावडीतनं ऋषिकेशने त्यांना आता सोडून आणलेले आहे. ही लोकं एवढ्या खालच्या थराला जातील असं वाटलं नव्हतं. मी तुम्हाला बोलली होती ना, जसा बाप तशीच बेटी, त्यामुळे ते जसं करणार तशीच त्यांची मुलगी करणार. त्यामुळे तुम्ही तिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. ती जे तुम्हाला बोलेल सांगेल त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. सारंग म्हणतो, वहिनी तुझी हिंमत कशी झाली तू माझ्या बायकोबद्दल असं बोलायला? सुमित्रा म्हणते, ए तुझ्यावर आवाज चढवायचा नाही, तुझी बायको त्याच लायकीची आहे, ते आता आम्हाला समजलेलं आहे आणि आता तिने काय काय कारस्थानं केले ती सुद्धा उघडकीस येतील, ती सगळ्यांसमोर लवकरच येतील. असेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.